बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी घटस्थापना आहे. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल, तर तो आठ वाजेपर्यंत असणार आहे. तर अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर तो बारा वाजून अडतीस मिनिटांनी संपणार आहे. तर या दोन वेळामध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही आपण अग्निदेवाच्या पूजेने करतो. तर सर्वात पहिलं आपण समई प्रज्वलित करावी आणि त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करावी. तर गणपती बाप्पाची स्थापना केल्याच्या नंतर आपण एका टोपल्यामध्ये किंवा मग एखाद्या परातीत किंवा पत्रवाळीमध्ये सप्त म्हणजे सात प्रकारचे धान्य घेऊन शेतातील माती घ्यायची आणि एक गडवा घ्यायचा. तर त्या गडव्याला पाण्याने भरून त्याच्यामध्ये पाच वस्तू टाकायच्या, साधारण हळद, कुंकू, अक्षता, सुपारी आणि नाणे. आणि त्या गडव्याला कलव्याने पाच वेढे घ्यावे. त्याच्यावरती आपल्याला पाच नागवेलीची पाने किंवा आंब्याची पाने ठेवून आपल्याला कलशाचं कलशावरती नारळ ठेवायचा आहे. तर बरेच जण याच्यावरती आपलं तांदळाची डिश ठेवून त्याच्यावरती आपली जी कुलदेवीचं टाक आहे तर ते झोपून ठेवतात. तर अशाही प्रकारची घटस्थापना ही केली जाते. तर ही आपली एकदम साधी सोपी घटस्थापना आहे. तर यानंतर आपल्याला जी काही कुलदेवीची सेवा करायची आहे तर ती आपण कुलदेवीची सेवा करावी. मग यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे किंवा श्रीसूक्त आहे किंवा श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. त्यानंतर आपल्याला जी सेवा केली ती सेवा रुजू केल्याच्या नंतर आरती आणि नैवेद्य जरूर दाखवावा.